गो गैस आपके लिए लाया है गिन कर लो गिन कर दो पॉलिसी। यानी जब आपका भरा सिलेंडर आता है तो उसे गिन कर लीजिए और जब आप खाली सिलेंडर वापस देते हैं तो उसे गिन कर दीजिए। अगर उसमें गैस बची है तो उसके पैसे वापस जरूर लीजिए। समझदार बनिए, सही दाम, सही क्वालिटी और बेहतर सर्विस के साथ आज ही अपने व्यवसाय में गो गैस इस्तेमाल कीजिए। बदलते भारत की नई गैस, गो गैस।
हिंदवी स्वराज्य संस्थापक, नागपूर राज्य संस्थापक सेनासाहेब सुभाष श्रीमंत राजे रघुजी महाराज भोसले यांच्या कालखंडापासून इसवी सन सतराशे अठ्ठावीसपासून परंपरेनुसार चालत आलेल्या महाल येथील श्रीमंत राजे मुधोजी महाराज भोसले यांच्या सिनियर भोसला पॅलेस येथे दोनशे सत्त्याण्णव्या वर्षी आज सातव्या दिवशी दशमीला श्री गणेशाच्या मूर्तीचे पालखीतून विसर्जन करण्यात आले. या गणपतीची विशेषता अशी की दोनशे सत्त्याण्णव वर्षापासून एका आकाराचा, एका रंगाचा नागपूरकर भोसलेकालीन सिरपेज तुरा असलेला पगडी घालून या गणपतीरायांना परिधान केले जाते. गणरायांना पालखीतून आणले जाते व विसर्जनाच्या दिवशी पण पालखीतून जातात, अशी या श्री गणेशाची विशेषता आहे.